हाय, गुड मॉर्निंग. मी अक्षिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर आता स्वयंपाकाला लागायचं आहे मला. मस्त असं अशी आता कढी करायची, त्यासाठी मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे ना असं मिक्सरमधून वाटून काढले. कढीपत्ताही आणला आहे, इकडे दही आहे, इकडे बेसन पीठ घेतलं आहे. चला तर मग आता बघूया, त्याच्यात मोहरी टाकली आहे, रेसिपी पाहूया. चला तर मग आता करूया कढी. इथं मस्त आता मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे मिक्सरमधून वाटून काढलं होतं ते घेतले, त्याच्यामध्ये चांगले परतून घेते. आता इथे यामध्ये मी कढीपत्ताही टाकून घेतला आहे, तोही आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया. इथं आता मी दही टाकून घेते. इथं आता असं बेसन पीठ आणि दही मिक्सरमधून पण टाकून थोडंसं बारीक करून घेते. मग त्यामध्ये आपण यामध्ये ते ॲड करूया. इथं मस्त अशी आपली कढी तयार झाली. आता त्याला उकळी येऊन देऊया. मस्त झाली. श्री बाय.
राहणार सर्वे नंबर दोन, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, खंड आशिया, राज्य महाराष्ट्र, देश भारत. पंतप्रधान कोण आहे आपले? आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहे? नरेंद्र. पुढे काय आता तुम्हाला सांगतो तू? नरेंद्र मोदी. एक गाणं म्हण बरं. जॉनी जॉनी म्हणायचं असं, Johnny Johnny eating sugar, telling lies, open your mouth. घेता नाम घ्या श्री हरीचे, साध हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीतवा अन्न हे पुन्हा ब्रह्म उदभरण नोहे जाण.
श्री मस्त पापड्या खातोय. मला उपवास आहे पण मग तो पण खातोय माझ्याबरोबर. इथे मस्त असा पापड्या तळ्या आहे. तिकडे मम्मी जेवण करताय. मस्त असा श्रीतेजला डाळ भात टाकलाय. त्याला तिखट नाही लागत, एकदम नॉर्मली मिरची वगैरे टाकली आहे. मस्त असा टाकलेला आहे. आता तो झोपेतून उठोच ते वर शिजेल मग. चला तर भेटूया मग. तर मस्त असा श्रीतेजचा भात रेडी आहे. आता श्रीतेज जेवायला बसतोय. बसा. मस्त असं संध्याकाळची वेळ आहे. आम्ही आता वाला शेंगा निसतोय, घरून आणलेल्या त्या. इकडे मम्मी निसताय. दादा इकडे बघ. आम्ही अशा आता मस्त वाला शेंगा निसतोय. इकडे निसून टाकले. इकडे आमचा श्रीतेज पण निसू लागतोय. त्याचं चाललंय एक एक घ्यायचे कामं. त्याच्या आजीला देतोय असा तो.
इकडे बघा, त्याला खूप आनंद झालाय आता.
इथे रात्री आम्ही जेवण झाल्यानंतर चक्कर मारण्यासाठी गेलतो. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.